माणुसकीला लाजवणारी ही घटना अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आली. आपलाच मुलगा ऐकत नाही, चुकीचं वागतो या विकृत कारणावरून आई वडिलांनी आपल्या 12 वर्षीय मुलाला घराच्या गच्चीवर साखळीने जखडून ठेवण्याचा अमानुष प्रकार केलाय. धक्कादायक बाब म्हणजे आई वडील रोज कामावर जाताना या मुलाला साखळीने बांधून ठेवत असत. हा छळ 3 महिन्यापासून सुरू होता. उघड्यावर कडक उन्हात, थंडी पावसात हा चिमुकला अक्षरशः नरक यातना सहन करत होता. मुलाला ना मोकळेपणा, ना खेळणे, ना शिक्षण, फक्त वेदना आणि भीती. अखेर या घटनेची माहिती चाइल्ड हेल्पलाईनला मिळाली. त्यानंतर महिला व बाल कल्याण विभागाच्या बाल संरक्षण पथकाने अजनी पोलिसांच्या मदतीने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. साखळी तोडून त्या निष्पाप मुलाची या नरक यातनेतून सुटका करण्यात आली. सध्या या मुलाला सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आलं असून त्याची वैद्यकीय व मानसिक तपासणी सुरू आहे. दरम्यान या प्रकरणी आई वडिलांविरोधात बाल संरक्षण कायदा आणि अन्य गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
इसले मी ना माझ्या मुलाला याच्यासाठी बांधलं होतं की तो गेला नाही पाहिजे घराच्या बाहेर आणि त्याला प्रेमानं समजत होतं की बापू, असं नाही करायचं. आणि आम्ही दोघंही जण नवरा बायको तंग होऊन गेलतो की बापू, काहून तू जाते, काहून नाही. तो कारण काही सांगण्याचं काही त्याचं हेच नव्हतं आणि दोघंही नवरा बायको आम्ही एवढं तंग होऊन गेलो की त्याच्यामुळं म्हणजे जन्म देणारी मायबापाला तो असा हे तंग होऊन गेलो की त्याच्यामुळं म्हणजे काहीच समजलं नाही. त्याच्यासाठी आम्ही त्याला बांधून ठेवलं होतं. त्याला चोरी म्हणजे तो स्वतः तर जातच होता, पण त्याच्यासाठी दुसऱ्याही भावाला तो चोरी करायसाठी नेत होता. अजनी पोलीस स्टेशन, कुही आणि बुट्टीबोरी ह्या तिन्ही ठिकाणी आम्ही त्याला रिपोर्टा कंप्लेंट रिपोर्टा टाकल्या आहे. त्याच्यात सायकल आहे, मोबाईल आहे आणि एक दुकान आहे किराण्याचं. दुकानात वगैरे तो दुकानात गेला, त्यांनी फोडफाड केलं, तिथला तो आहे आणि सायकलचं आणि मोबाईल. म्हणजे हा घराच्या म्हणजे लोक घरी असल्याने तो घराच्या अंदर जायचा आणि चोरी करून वापस यायचा. मोबाईल नेऊन कोणाकडे नेऊन फेकून द्यायचा, असं करत होता तो. याच्या त्यांनी घरी आणून ठेवला होता मोबाईल आणि मोबाईल दरवाजात आणून ठेवला. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा गायब होऊन गेला, तर तो 4 दिवस काही आला नाही. त्याला याच्यासाठी मी बांधून ठेवलं होतं की बा हा गेला नाही पाहिजे घराच्या बाहेर आणि याला मी फक्त 2 घंट्यासाठी याला मी बांधून ठेवलं होतं की बा हा गेला नाही पाहिजे. आणि लोक आम्हाला घरावर घरावर येत होते लोक की तुमचा मुलगा ह्या चोरी करते, मोबाईल आणते, असं तसं. आम्ही म्हणजे लोकांचं पाहून आम्ही तंग होऊन गेलो होतो की बा आता ह्या मुलाचं कसं करायचं. याला सुधरावसाठी मी बहुत प्रयत्न केले की बापू इकडं तिकडं बहुत ठिकाणी नेलं त्याला की बापू इथं नेऊन आम्ही तिथे नेऊन, पण तो सुधारायच्या याच्या काही होतच नाही. आणि मेडिकलला नेत होतो आम्ही, त्यावेळी तो होतच नाही, राहायचंच नाही, तो बाहेरच निघायचा. मग त्याच्यानंतर बिन मग आता त्याला मेडिकलला नेलं तर त्याला त्याची ट्रीटमेंट केली मेडिकलला आणि त्याच्यानंतर मग आता त्याला मेडिकलची ट्रीटमेंट केल्याच्या नंतर त्याला बांधून ठेवलं मी याच्यासाठी की बा हा गेला नाही पाहिजे बा म्हणून.